लोचा असं म्हणता येणार नाही, पण बऱ्याच अशा गोष्टींनी कधी कधी एखाद्या गोष्टीचं पेमेंट येणं काय होत नाही, होत नाही आणि मग एखादी गोष्ट ठरलेली असते पण होत नाही, पण ती हां, म्हणजे ती त्या
हं. की पूर्ण करते.
हं.
ह्याच्यात थोडेसे चार पैसे इकडून काढून बिडून सगळे व्यवस्थित.
माझ्याकडे ते पैशाचा कधी प्रॉब्लेम झालाच नाही आमच्याकडे.
त्याच्यामुळे तो लोचा झालेला ती सांभाळते.
सांभाळते.
म्हणजे ह्याला सांगितलेलं नसतं, की माझ्याकडे पुरे आहेत माझ्या पण.
पैसे आहेत मग. हं.
पण लोचा नाही म्हणता येणार आणि असं कुठली गोष्ट अद्याप नाही झालेली ना तशी आमच्यामध्ये
हं.
म्हणजे सरकारने ती नोटा बंद केल्या, पण आमच्याकडे नोटा आहेत काही.
लोचा.
<laughs> 2-4 नोटा त्या कुठे कुठे ते
<laughs> म्हणजे
ते आपल्याला कसं ते एक ठेवण्याची सवय असते ना.
ठेवण्याची सवय असते. सो ती विसरतो तांदळांमध्ये, डाळींमध्ये,
हां, 2-4, 5-4,
साडींच्या
साडीच्या
4-5 असतील नोटा.
घड्यांमध्ये
घड्यांमध्ये.
हां, 4-5.
म्हणजे हात लावेल तिथे लक्ष्मी.
तिथे पैसे.
<laughs> आणि
<laughs> संसारी बायको.
हो, हो.
तसं माझ्या राहिल्या नोटा.
इकडे ते <laughs>
पण त्या राहिल्या, म्हणजे आम्ही बऱ्यापैकी आमच्याकडे होत्या त्या सगळ्याच केल्या, पण त्यातल्या त्या हां, ते नाही मग कधीतरी कपाट लावताना बिवताना त्या सापडल्या.
त्या राहिल्या. साडीत लपवलेल्या वगैरे.
मी म्हटलं आता नाही होणार.
आता नाही होणार.
मग आम्ही त्या ह्याच्यात ठेवतो. दिवाळीला लक्ष्मीपूजन, हां,
आठवणीत ठेवलेले आहेत.
लक्ष्मीपूजनाच्या त्या ह्याच्यामध्ये पुस्तकात.
लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनची पण तिचे फारच म्हणजे छान. तिच्याकडे 5चं बंडल, 10चं बंडल, 20चं बंडल, 100चं बंडल असे बंडल्स असतात, कॉइन्स असतात तिच्याकडे.
वॉव!
हां, आणि त्याचं तिला तिला फार त्या गोष्टीची आवड आहे.
वाह, वाह, वाह! हं.
असं ती लक्ष्मीपूजन छान करायला तिला आवडतं.
आमच्या सासऱ्यांपासून शिकली ही गोष्ट.
हं.
ते म्हणाले, की म्हणजे एकदा ना मला त्याने ₹100 दिले होते. जा आणि सगळं सामान आण.
हं.
ते इतके व्यावहारिक होते ना माणूस, की त्यांच्याकडून मी ती गोष्ट खूप शिकले.
हं.
की मी ₹100 नेले, मी ₹100 खर्च केले आणि ते ₹3-4 आणले त्याच्यातला पण खाऊ आणला.
हं.
असं वाटलं की काय आणि म्हणजे एवढं असं काय नाही. ते म्हणाले, "काय केलेस वैशाली?" तर मी म्हणली, "सगळे पैसे खर्च झाले. ₹5 पण नाही राहिले." मी म्हणली, "नाही बाबा, सगळे खर्च केले. बघ खाऊ पण आणला." ते म्हणजे दिराचा मुलगा होता त्याला, छोटा होता, त्याला खाऊ पण आणला.
<chuckles> ₹3 उरले त्याच्यात.
मग ते नाही, असं नाही करायचं कधी.
हं.
पूर्ण 100 दिले तर त्यातले 10 तरी वाचवत जा.
बापरे!
आणि ते कसं कॉईन यायचे पहिला 5चे 10चे, तर ते ते इन्व्हेस्ट करायचे.
हो.
म्हणजे ते कशात त्यांचे जेव्हा आम्ही ते ऑफ झाले ना, तेव्हा मी त्यांची बॅग ओपन केली, तर त्यांच्यात कितीतरी चिल्लर होती
चिल्लर.
बापरे!
आणि त्या चिल्लरमध्ये त्यांचा सगळा खर्च झाला.
हं.
मग त्या माणसाने तेव्हाच त्यांची ती हे करून ठेवली, की माझ्या याला कोणाचा पैसा लागणार नाही. माझा पैसा मलाच हे होईल. मग तेव्हा मी ते म्हणजे ते डोक्यात बसलेला घेतला आणि मग जसं माझ्याकडे चिल्लर पण भरपूर होती ना,
शिकवून गेलाय.
हो.
इतके होते की मग नंतर आम्ही ती जवळजवळ 20-25 हजाराची चिल्लर होती माझ्याकडे.
बापरे!
हां, मग मी चिल्लर मग नंतर मग ठेवायचे ते आम्ही गोंडला.
म्हणजे त्यांनाही कधी, हां,
बँकेत. हां.
हां.
त्यांनाही कधी पैशाची कमी नाही पडली. ते पण आहे.
आणि प्रत्येक वेळा असं आता ह्यानी मला जर दिले पैसे, की हे खर्चायला, त्यातलं एक बंडल 1000चं बंडल 10-10च्या नोटा ते मी असं लॉकरमध्ये टाकून ठेवायचे. त्याचं कधीच असं गिनती नाही करायची, की ते ₹1000 मी ठेवले ते.
हं, हं. हं.
म्हणजे भले आपल्याकडे असू दे, पण मी ते 1000 असे ठेवून द्यायचे. मग ते त्यांच्याकडून मी खूप शिकले, की नाही पैसे जपून ठेव.
ठेवून द्यायचे. जपून ठेवायला. थोडे तरी वाचवायला हवेत.